सो आधी बघायला गेलो ना, तर स्त्रियांमध्ये एवढं हेअरफॉलचं प्रमाण जास्ती नव्हतं. पण आजच्या काळामध्ये बघायला गेलं तर स्त्रियांमध्ये पण त्याचं प्रमाण वाढायला लागलं. पहिले बघितलं जायचं की फक्त प्रेग्नन्सीनंतर थोड्याफार प्रमाणात हेअरफॉल होतोय, हेअर शेडिंग होतंय, हे दिसायचं. पण आजच्या काळामध्ये PCODचे प्रॉब्लेम्स वाढल्यामुळे स्त्रियांमध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्स व्हायला लागला आणि त्यामुळे आजकाल दिसायला लागलं की स्त्रियांमध्ये पण जास्त हेअर फॉलचा प्रॉब्लेम व्हायला लागला आहे. मेल बाल्डनिंग आहे हे जेनेटिकली असतं. कधी कधी जेनेटिक्स असतात की ज्याच्यामुळे किंवा हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे होत असतो. पण त्याची सुरुवात ही आधीच्या काळामध्ये 45 नंतर व्हायची किंवा 50 नंतर व्हायची. पण आजच्या काळात बघायला गेलं तर त्याची सुरुवात ही अगदी 20पासूनच चालू झालेली दिसायला लागली आहे. मग ह्याचं कुठेतरी कारण काहीतरी आपण शोधलं पाहिजे की का असं होतंय, की आधीच्या जनरेशननी असं काय केलं की त्यांना ह्याचे प्रॉब्लेम्स जास्त फेस करावे लागले नाही का, ते त्याच्याकडे जास्त लक्ष देत नव्हते. त्यांच्याही वेळेत मे बी असतील, पण ते त्यांच्या वेळेस एवढी एज्युकेशन नव्हतं किंवा इंस्टाग्राम किंवा आपण जसं म्हणतो सोशल मीडिया एवढं नव्हतं.
काहीच